प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञानत्व अरुणी मती बुद्धी दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख वगे देशांतरी पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी हरारा.
कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. हरारा.
वदे कृष्ण गोपाळ बाळा जनाते, बसुनी करूया स्थळी भोजनाते. वनी वत्स सोडा चरावयास पाणी, तया पाजुनिया म्हणे चक्रपाणी. बोला सीताकांत स्मरणम. जय जय राम.
घ्या तुम्ही मधुर कडग्या लागे पा गोडती, लाडू खीर सांडगे बहुबले भाजी तशी खीरती. पकवाने दुसरी अनेक दुसरी पात्रांतरी शोभती. जेव्हा पोटभरी नसे तिळभरी शंका कशाची ती हराराम.